लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारीचा हप्ता हा उशिरा मिळणार आहे. आता जो हप्ता आहे अगोदर जानेवारीच्या महिन्यात सव्वीस तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेला आहे. आता या महिन्याचा जो हप्ता आहे हा उशिरा मिळणार आहे. हे बघा, मोठी बातमी, लाडक्या बहिणींना उशिरा मिळणार फेब्रुवारी महिन्याचा हप्ता. अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेवट शेवट व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओ खाली बघा काय दिले. लाडक्या बहिणींना उशिरा मिळणार फेब्रुवारीचा हप्ता. मंडळी, राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेला माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. जानेवारीपर्यंत सात हप्त्यांचे वितरण झाले असले तरी फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अद्याप खात्यात जमा झालेला नाही. महिन्याच्या शेवटचा आठ आठवडा सुरू असूनही रक्कम न मिळाल्याने महिलांमध्ये संभ्रम वातावरण निर्माण झालेले आहे. अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती मित्रांनो. खाली काय दिले परत, फेब्रुवारीच्या हप्त्याला विलंब होण्यामागे तांत्रिक अडचणी आणि प्रशासकीय प्रक्रियेत अडथळे असल्याचे सांगितले जात आहे. काही महिलांचे अर्ज तपासणी प्रक्रियेत असल्याने त्यांना हप्ता थोड्या उशिराने मिळण्याची शक्यता आहे. लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे वर्ग करण्यासाठी सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढील हप्ता वितरित केला जाईल. म्हणजे ज्या अपात्र महिला आहे त्यांची छाननी चालू आहे. छाननी झाल्यानंतर त्यांच्या खात्यात जर पात्र असेल तर त्यांच्या खात्यात पैसे जमा सरकार करणार आहे आणि ज्या पात्र आहे ऑलरेडी त्यांच्या पण खात्यात पैसे जमा वर्ग करण्यात येईल असं सरकारचं म्हणणं आहे. खाली काय दिलं आहे मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वीच या योजनेच्या हप्त्याचे वितरण लवकर होईल असे आश्वासन दिले होते. योजनेसाठी आवश्यक निधी मंजूर करण्यात आला असून तो लवकर लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाईल असे सांगित स्पष्ट सांगितले होते. मात्र प्रत्यक्षात फेब्रुवारीचा हप्ता महिलांना नसल्याने महिलांना मिळालेला नसल्याने हजारो महिलांच्या प्रतीक्षा करावी लागत आहे. अशा प्रकारे महिलांना हा उशिरा मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. फेब्रुवारी महिन्यात आठवा हप्ता वितरित केला जाणार होता, पण तांत्रिक अडचणी आणि अड पडताळणी प्रक्रियेमुळे तो मार्च महिन्यात जमा केला जाण्याची शक्यता आहे. याबाबत सरकारकडून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे हा हप्ता नेमका कधी मिळणार याबद्दल अद्याप स्पष्टता नाही. अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती. मार्च महिन्यामध्ये हा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे आणि हा हप्ता अगोदरच्या महिन्यामध्ये सव्वीस तारखेपर्यंत वितरित करण्यात येत होता आणि मार्च महिन्यात फेब्रुवारी जो हप्ता आहे तो आता लेट उशिरा झालेला असल्यामुळे सरकारकडून अद्याप कोणतीही स्पष्टता तारीख जाहीर करण्यात आली नाही. तरी तुम्ही कोणत्याही व्हिडिओच्या अफवांवर बळी पडू नका आणि ही जी तारीख आहे मार्च म महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता असल्यामुळे सरकारनं अशी स्पष्ट भूमिका दाखवलेली आहे. आणि खाली काय दिलं मित्रांनो, महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी जाहीर केलेली ही योजना महिलांसाठी मोठा आर्थिक आधार उठत आहे, पण हप्ता वेळेवर न मिळाल्यास अनेक महिलांचे आर्थिक नियोजन बिघडत आहे. त्यामुळे सरकारने याबाबत तातडीने भूमिका स्पष्ट करावी अशी महिलांची महिलांकडून मागणी होते. अशा प्रकारे हा महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपला महत्त्वाचं अशीच अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल आणि तुम्हाला ही सर्वात अगोदर तुमचे जर मित्रमैत्रिणी हा व्हिडिओ पाठवा आणि महत्त्वाची अपडेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय.